मित्रांनो, एक प्रोडक्ट लॉन्च करतायत आपल्या शेतकरी मित्रांसाठी. खिल्लार असेल किंवा आणखीन गाय असेल, म्हैस असेल, सगळ्यासाठी प्रोडक्ट आहे आणि चांगल्या प्रकारचं आहे. अनुभव पण त्यांना आहे, याच्या आधी पण केलेले आहेत तसले प्रोडक्ट, त्यात पण रिझल्ट चांगले आलेले आहेत. नवीन तयार करतात, जवान आहेत. कसंही डोक्यात आले की प्रोडक्ट असले तयार करावं?
आता आपले कसं स्वतःचे बैल वगैरे आहेत ना, मग त्यामुळे आपल्याला म्हणजे वडील वगैरे ते करत होते आधी, मग त्यातूनच अनुभव आला काय कुठलं घालायचं काय घालायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे जुन्या लोकांच्याकडून बी अनुभव घेतला ना आपण, की आता जुनी लोक काय घालायचे, कडधान्य वगैरे काय काय असते ते, त्यातूनच आपण ते डोक्यात घेतलं की आता आपण जे घालतोय ते आपण दुसऱ्याला बी देऊया आपण.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेच प्रोडक्ट आपण तयार करतोय आता.
म्हणजे आत्ता जी तुम्ही घरी म्हणला सांभाळ करत होतो, त्यांच्या आधी ट्राय करून बघितलं?
हो, ट्राय करून बघितले, नंतर मग आपण हे डोक्यात घेतलं.
हम्म.
आधी बघितलं आपण काय कुठल्या म्हणजे कुठल्या धान्याचा काय रिझल्ट येतोय, कशामुळे काय होतंय, ते आधी बघितलं आपण, रिझल्ट घेतला आणि मग परत हे बाहेर काढतो.
हम्म. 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 मित्रांनो, पशुखाद्य आहे, सरपंच पशुखाद्य. सरपंच हे नाव का दिलं?
सरपंच म्हणजे कसं आपल्याला पहिल्यापासून ते डोक्यातच होतं ते नाव.
हम्म.
म्हणजे कोणतंही प्रोडक्ट काढायचं झालं तरी आता समजा आपण आपल्या गाड्या आहेत तर त्याला पहिले JCB होती, त्याला अर्थ मूवीजला ते नाव बी तसंच होतं, सरपंच अर्थ मूवीज म्हणून, तेच आपण पुढं चालवत आणलं.
हम्म. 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 हम्म.
आता म्हणून ते म्हणलं आता आपण जे पशुखाद्य चालू करतो त्याला बी सरपंचच नाव देऊया.
हम्म. बाकीचे काय जे बिझनेस आहेत, JCBचा असेल किंवा अजून काय असेल तुमचं, सगळ्यांच्या तीच नाव आहे.
हो, तेच नाव होतं. JCBचा होतं, परत आता गाडीचं आपलं तेच होतं.
हम्म.
ट्रान्सपोर्टला बी नाव आपण पुढं आता जे काय वाहनं बिनं घेणार त्याला बी आपण ट्रान्सपोर्टला नाव सरपंचच देणार.
हम्म.
पहिल्यापासून त्यात यशच आपल्याला आहे त्या गोष्टीत.
हम्म. आता किती तारखेला हे पशुखाद्य प्रोडक्ट लॉन्च करताय?
आपण 12 तारखेनंतर 1-2 दिवसात लगेच आपण ते चालूच होणार.
हम्म. हम्म.
12 तारखेला आपलं म्हणजे तिथं प्रोडक्शन तयार होणार आणि 13 तारखेपासून पुढं आपलं चालू होणार, पोते वगैरे मिळायला चालू होते.
हम्म. हम्म. आता किती किलोची बॅग वगैरे किती किलोची असणार आहे?
आपली बॅग आहे ती 50 किलोची आहे.
हम्म.
50 किलोची बॅग आपली.
50 किलोची बॅग, त्याची प्राइस काय असेल?
2250 रुपये.
हम्म.
2250 रुपये प्राईज आहे. 50 किलोची बॅग आहे.
हम्म.
आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण प्रोडक्ट विकत असतो, एखाद्या चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट, ज्यावेळेस पुढच्या माणसाला त्यातनं काहीतरी फायदा होत असेल जनावरांना, मागणी येते. घरपोच सेवा असेल का डायरेक्ट तुमच्या इकडे यायला लागेल?
नाही, आपण ज्या त्या भागात कसं शाखा देणार आहे. आता समजा आपल्याला ह्या भागात पाहिजे तर ह्या भागात आपण इथं आपल्या इथं घरी मिळणार.
हं, हं,
आता समजा तुम्ही सातारा भागात गेला तर सातारमध्ये मिळणार, कोरेगाव म्हणा किंवा असं आता इकडं खाली गेला की माळशिरस, नातेपुते, अकलूज, असं ज्या त्या भागात ज्या त्या शाखा देणार आपण.
हं, हं, हं,
आता मुंबईत बी देणार आपण, कर्जत, पुण्यात एक 2-3 ठिकाणी शाखा देणार असं.
हं. इकडे खटाव भागात कुठं कुठं असेल?
खटाव भागात आपल्याला इथं आता इथं खातोळमध्ये मिळेल, परत वडूजमध्ये देणार आहे आपण.
हं, हं,
आता इकडं विट्यात देणार आहे.
हं,
आपल्या इथं एवढ्या भागात एवढं तर आता चालूला आपण एवढ्या शाखा देणार आहे.
हं. आता काय होतं, ज्यावेळेस एखादं पशुखाद्य आपण देत असतो, तयार करत असतो, जाहिरात करत असतो, त्यावेळेस प्रश्नचिन्ह उभं राहतं की नक्की शर्यतीच्या बैलाला का खिल्लार गायला का जर्शी गायला का म्हशीला, कशा कशाला हे उपयुक्त आहे?
ऑल म्हणजे ऑल आहेत का नाही, सगळी जनावरांना चालणार आहे आपलं.
हं,
आपण म्हशीवर बी ट्राय केलेला आहे.
हं,
जी म्हस दूध 4-5 लिटर द्यायची, 5, 6, 7 असं 6-7 लिटर आत्ता चालतात.
हं,
परत देशी गाईला चालू आहे.
हं,
बैलांना काय, बैलांना आपलं पहिल्यापासून चालूच आहे ते.
हं,
परत जर्शीला बी वापरून बघितलं आपण ते ट्राय करून, त्याला बी रिझल्ट चांगला आहे.
हं, हं, हं,
आता बैलांना म्हणलं तर बैलांचे त्यात रग वाढते, परत कात म्हणजे चकमक येते त्याच्यावर, शरीर असं हे होणार म्हणजे तयार दिसणार बैल.
हं, हं, हं,
किती असा बैल असला नाही, न खाणारा बैल सुद्धा ते खात.
हं,
जो बैल आता समजा एखादा बैल खात नाही तर त्याला आपण दाखवूच की बाबा ह्यो बैल खात नाही, त्याला आपण म्हणजे ठेवलं की तो खाणार, आवडीनं खाणार.
हं,
आणखी
हं. आता काय होतं माहिती आहे का, काय काय लोकांच्या मनात कळतं की बाबा ह्यात केमिकल किंवा काय, कारण सगळ्यांना आता काय नॅचरल पाहिजे आहे सगळ्यांना.
केमिकल 1% सुद्धा मिळणार नाही तुम्हाला, सगळं नॅचरलच मिळणार त्यात आणि सगळं क्वालिटीचंच मिळणार आपल्याला.
हं, हं, हं,
धान्य सगळं क्वालिटी, हलकी क्वालिटीचं धान्य मिळणार नाही त्यात.
हं,
ज्यावेळेस तुम्ही बघचाल त्यावेळेस तुम्हाला कळते, लक्षात येते हे कसं आहे, काय क्वालिटी आहे का काय.
हं,
आणि एक रिझल्ट तुम्ही पोतं घेतलं की रिझल्ट एक तुम्हाला 8-10 दिवसात रिझल्ट येतोय लगेच, काय असेल कारण बघितलं 8-10 दिवसात तुम्हाला त्याचा रिझल्ट कळणारच लगेच काय आहे काय नाही.
हं, हं.
मित्रांनो, 12 तारखेच्या नंतर लॉन्च करणार आहेत ते. आपण ज्यावेळेस लॉन्चिंग असेल त्यावेळेस पण भेटणार आहोत, भेट घेणार आहोत त्यांचं. कशी बॅग असेल किंवा प्रोडक्ट कसं असेल, कसं खाद्य असेल, कसं चारायचे आहे किंवा किती क्वांटिटी चारायचे, ते सगळे आपण माहिती त्यावेळेस देऊया. आणि आपण शुभेच्छा करूया की त्यांनी जी प्रोडक्ट लॉन्चिंग करणार आहेत ती त्या प्रोडक्टना त्यांना यश येईल आणि जी आपली बैलगाडा मालक असतील किंवा खिल्लार शौकीन असतील किंवा मोठे गोटेवाले असतील, म्हशी असतील, गाय असतील, ते गोटेवाले असतील, त्यांनाही यातून फायदा मिळेल, बेनिफिट्स मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.